नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मित्रांनो, मी तुमचा मित्र सागर, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि आपण जाणार आहेत काळभैरवनाथाच्या दर्शनाला. तर मित्रांनो, जाता जाता म्हटलं तुम्हाला पण दाखवा कसं आहे दर्शन आणि एप्रिल महिन्यात त्याची यात्रा असते. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजलेले आहेत दहा आणि आपण जाणार आहे सोनारी या ठिकाणी, परांडा तालुक्यातील सोनारी या गावी जाणार आहे आणि धाराशिव जिल्हा आहे. तर चला मित्रांनो, जाऊया सोनारी आणि दर्शनात तुम्हाला पण दाखवतो कसं आहे. तर मित्रांनो, सोनारीला जाता जाता आपल्याला डोमगाव हे गाव लागतं आणि चारी पाणी कडनी चारी बाजूनी आणि मधोमधच मंदिर आहे, श्रीराम मंदिर आहे. तर आपण तेथलं पहिल्यांदा दर्शन घेऊ आणि मग जाऊया सोनारीला काळभैरवनाथाच्या दर्शनासाठी. तर जाता जाता म्हटलं इथलं पण दर्शन घेऊन जाऊया. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तुम्हाला तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तेवढा व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, दर्शन घेऊन जाऊयात काळभैरवनाथाच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, फायनली आपण इथं पोहोचलेलो आहे आणि आपली गाडी इथं पार्क करून घेतली आहे. तर आता प्रसादासाठी आपण काहीतरी इथं नारळ वगैरे घेऊ आणि आतमध्ये जाऊया. तुम्हाला दाखवतो सर्व काही मंदिर कसं आहे. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला जाऊन दाखवतो कसं आहे.
सोनारीचे काळभैरवनाथ मंदिर हे सीना नदीजवळ वसलेले आहे. संत रामदास स्वामींचे शिष्य कल्याण स्वामींनी येथे समाधी घेतलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील मढी या तीर्थक्षेत्राप्रमाणे सोनारी येथे डवरी गोसावींची जात पंचायत भरते. सोनारी येथे लोहतीर्थ, नागार्जुन तीर्थ, भगवान मंदिर, चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर, गडीचे अवशेष, विरगळ, नाथयोगींच्या समाधी आहेत. काळभैरवनाथ हे देवस्थान अनेक कुटुंबांचे कुलदैवत आहे. त्यामुळे हे मंदिर भक्तांसाठी सदैव खुले असते. काळभैरवनाथ मंदिराच्या उजव्या बाजूला भैरवनाथ मठ आहे. या मठात भद्रकाली देवीची गुफा, नाथयोगींच्या समाधी, हिंगलता मातेचा तांदळा आदी वास्तू प्रामुख्याने दिसून येतात. या मठात मंदिराच्या उदुंबराचे अवशेष येथील एका भिंतीत लावलेले आहेत. त्याच्या मंदिरावर दोन्ही बाजूला दोन कीर्तिमुखे कोरलेले आहेत. बहुधा हे अवशेष मूळ काळभैरवनाथाचे मंदिर असावेत असा अंदाज वर्तविला जातो.
तर मित्रांनो, हे माझ्या पाठीमागचं तुम्हाला दिसत आहे, ही मंदिरासमोरच बारव आहे खूप मोठा आणि उन्हाळा असला तरी यातलं पाणी आटू आटत नाही. मित्रांनो, बघू शकता किती मोठं पाणी आहे याच्यात. मित्रांनो, खरंच या मंदिराचं विशेष आहे आणि काळभैरवनाथाचं मंदिर असल्यामुळे पण हे विशेष मंदिर आहे. मित्रांनो, एप्रिलमध्ये यात्रा असते मित्रांनो, अवश्य आणि बघा कशी यात्रा आहे.
थोडासा प्रसाद वाटप पण केला जातो मित्रांनो. आपण आता प्रसाद घेतला लापशी आणि थोडंसं राईस पण इथं दिला जातो मित्रांनो. खूप असं सुंदर आज मंदिर आहे आणि बघण्यासारखं आहे मित्रांनो. तर यात्रा पण खूप मोठी भरते मित्रांनो. आला तर अवश्य एकदा एप्रिलच्या महिन्यात यात्रा भरते मित्रांनो, नक्की. आणि यात्रेचा आनंद घ्या मित्रांनो. आणि दर्शनासाठी पण खूप लाईन अशी मोठी असते मित्रांनो. आता सध्या तरी लाईन नाही आहे, पण एप्रिलमध्ये खूप अशी मोठी लाईन भरते मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
सोनारी येथे काळभैरवनाथ मंदिराबरोबरच नाथ संप्रदायाचा एक भैरवनाथ मठ आहे. या मठाची स्थापना चौदाव्या शतकात झालेली असावी असा अंदाज काही अभ्यासक वर्तवितात. काळभैरवनाथ मंदिर व सोनारी या स्थानाशी नाथ संप्रदायाचा असणारा कागदोपत्री संबंध पंधराव्या शतकापर्यंत मागे नेतो. याबाबत सतराशे चौऱ्याण्णव मधील महादजी शिंदे यांचे निवाडपत्र आणि सतराशे पंच्याण्णव सालचे सवाई माधवरावांचे आज्ञापत्र उपलब्ध आहे. सदाजी शिंदे यांनी दिलेल्या निवाडपत्रात या स्थानाची माहिती भैरवनाथ मठाच्या अनुषंगाने आलेली आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला विशाल बारव आपल्याला पाहावयास मिळतो. काळभैरवनाथ मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी पूर्वेकडील एक विशाल प्रवेशद्वारातून जावे लागते. येथे नगरखाना आहे. प्रवेशद्वार ओलांडल्यानंतर बाजूलाच एक लाकडी सुंदर रथ आपल्याला पाहावयास मिळतो. प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यानंतर समोरच आपल्याला दोन उंच दीपमाळ दिसतात. दीपमाळांसमोर काळभैरवनाथाचे मंदिर. मंदिराच्या सभामंडपाच्या तुलनेत अंतराळ, गर्भगृह व मंदिराचे शिखर थोडे जुन्या धाटणीचे दिसते. मंदिराच्या चारी बाजूंनी बंदिस्त कुंपण, मूळ प्राचीन प्रतिमा खंडित झाल्याने त्या मंदिरात एका बाजूला ठेवलेल्या आहेत. मंदिराच्या चारी बाजूंनी बंदिस्त कुंपण असून पश्चिमेला एक अन्य प्रवेशद्वार आहे. चैत्र व कार्तिकी महिन्यात येथे जत्रा भरते.
फायनली मित्रांनो आपलं दर्शन पूर्ण झालेलं आहे. आणि हे बघू शकता माझ्या पाठीमागे हे मंदिर आहे आणि हे मा-, मंदिराच्या बॅक साईडला आपण आलो. इथं माकडं पण खूप आहेत आणि तर बघू शकता मंदिर कसं दगडात बांधकाम केलेलं आहे मित्रांनो आणि खूपच बघण्यासारखे. आणि यात्रा याची एप्रिलमध्ये एप्रिलमध्ये आहे चार ते पाच तारखेला, या दोन दिवस का तीन दिवस यात्रा असते मित्रांनो. इथं तुम्ही येऊ शकता. यात्रा तर खूप अशी मोठी भरते मित्रांनो. तर अजून बघूया मित्रांनो, आपलं दर्शन तर पूर्ण झालेलं आहे. तर मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ती लाईक शेअर कमेंट करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.